व्हिडिओज लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
आरती सप्रेम म्हस्कोबानाथा, जय जय श्री राजा भाऊनाथा.
धन्यवाद.
आरती सप्रेम म्हस्कोबानाथा, जय जय श्री राजा भाऊनाथा.
ॐ नमः शिवाय. ब्रह्मांडपदी श्री शिवशंभो राजा रामेश्वर श्रीनाथ म्हस्कोबानाथ प्रसन्न. ब्रह्मांडपदी श्री शिवशंभो राजा रामेश्वर महाराज उर्फ राजा भाऊनाथ प्रसन्न. ॐ नमः शिवाय.
जय देव जय देव जय काळ भैरव, जय देव जय देव जय काळ भैरव. बद्री केदारनाथाला उत्पन्न झाले, काळ भैरवनाथ नामे प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय काळ भैरव, जय देव जय देव जय काळ भैरव.
ॐ भूर्भुर्गव आदिशक्ति ब्रह्माण्डच्च दिव्यशक्तिप्राप्तर्थ्यच्च परमेश्वराय नमेन गायत्रीयं कालभैरव दिव्यशक्ति नमो शिवाय.
ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ, ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महापंथ. सत्य हाच धर्म. जसा खवळलेला समुद्र, जसा पूर्ण आकाश, जसा सूर्य, तसा मी.
शिवोहम. श्री ब्रह्मांडाधीश श्री म्हस्कोबानाथाय नमः. जगत कल्याणकारी श्री राजाभाऊ नाथाय नमः. नमस्कार. आपल्यापैकी प्रत्येकाला हे आयुष्य जगताना कधी ना कधीतरी काही प्रश्न पडतातच. त्यातले काही अगदी मूलभूत असतात. त्या प्रश्नांची उत्तरं अवघ्या आयुष्याचं दान टाकलं तरी मिळत नाहीत. ब्रह्मांड निर्मितीची विलक्षण कोडी काही केल्या मानवाला कळत नाहीत. मग तो अडतो, नडतो, बुचकळ्यात पडतो, विचारात गरगरतो, दहा दिशांमधल्या या रानावनात पाला पाचोळ्यासारखा भिरभिरतो.
पंचमहाभूतांच्या व्याप्तीनं नटला पृथ्वीच्या पोकळीचा भरलेला द्रोण. असंख्य तारे, पाऊस, वारे, व्यवहार सारे चालवतो कोण? मूळ नऊ शक्ती, परमदिव्य ज्योती, काय काय आहे कोणाचं नाव? संमेलन भरलं, सगळ्यांचं ठरलं, सगळ्यांनी मिळून मांडायचा डाव. तो मांडला गेलेला डाव म्हणजेच या अमर्याद विश्वाचा अचाट पसारा. सर्व सत्ताधीश परमेश्वरानं फुलवलेला निसर्गाचा विलोभनीय पिसारा. त्या पिसाऱ्यावरचे डोळे आपण. पिसाऱ्याच्या डोळ्यांना दिसू शकत नाही, विश्वाची रचना उलगडू शकत नाही. तिचं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर हवी शुद्ध जिज्ञासा, पवित्र श्रद्धा, आढळ विश्वास आणि सर्वात मुख्य आणि सर्वश्रेष्ठ म्हणजे ज्ञान. त्याच दुर्लभ, अनमोल, कल्याणकारी ज्ञानाचा लाभ घडवणारा प्रेरणादायी हिंदू धर्मग्रंथ ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ. ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ. ब्रह्मांड अदृश्य शक्ती दिसते कशी, कणाकणात वसते कशी, कशातच नसते कशी आणि प्रत्येक गोष्टीत असते कशी? तिची किमया अतिविलक्षण, तिचं सामर्थ्य असाधारण. तेजःपुंज शक्ती होऊन ती कसं करते अफाट त्रिभुवनात भ्रमण? कुठली तिची शस्त्र, कुठली तिची अस्त्र, नवलाईचे तिचे हात आणि पाय, महातेजस्वी रूप, वेग तिचा खूप, संचारासाठी तिची वाहनं काय? या सगळ्या गुपिताची उकल करणारा, अत्यंत गहन समस्यांचं पूर्ण समाधान करणारा ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ. तो लिहिलाय अंतसाक्षी उच्च कोटी साधक गुरु मार्गदर्शक श्री Bhau महाराज तथा राजाराम दिगंबर सोनावणे यांनी. ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथाच्या पानापानात आहे भाऊ महाराजांचं सखोल चिंतन. ओळी ओळीत दडलं आहे त्रैलोक्याच्या निर्मितीचं गूढ रहस्य आणि अक्षरा अक्षरात आहे साक्षात श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या संवादातून लाभलेलं परमोच्च ज्ञान. ही भोवतालची सृष्टी आपण पाहतो, आभाळभर विविध रंगांची नक्षी, जिकडे तिकडे पसरलेले निर्जीव सजीव स्त्री पुरुष जलचर प्राणी आणि पक्षी, सागरातली वादळं, जीवघेणे भूकंप, भीषण पूर, सूर्यचंद्रांची ग्रहणं. माणसाच्या हातात आहे गप्प बसून फक्त बघत राहणं. पण पण नुसतं गप्प बसून प्रश्नांची उत्तरं भेटतील का? पंचप्राणांवर सत्ता गाजवणाऱ्या जन्ममृत्यूची गणितं सुटतील का? नऊ काळ राक्षस, सव्वीस पंचमहाभूत, स्वर्ग मृत्यू पाताळ जीवसृष्टी या अवघ्यांवर ब्रह्मांड शक्ती करते तिच्या इच्छेनुसार चैतन्याची वृष्टी. देव कोण, दानव कोण, यक्ष किन्नर कोण हे सर्व? कोण चर, कोण अचर, कोण सप्तलोकातले गण गंधर्व?
ऐल पैल पसरलेल्या त्रिखंडाच्या अस्तित्वावर कोण छत्र धरतो? धरतीभोवती चंद्र आणि सूर्याभोवती पृथ्वीचा गोळा कसा फिरतो? मिळतील या क्लिष्ट आणि जटिल प्रश्नांची उत्तरही मिळतील. श्री Bhau महाराज तथा राजाराम दिगंबर सोनावणे लिखित विशुद्ध ज्ञानदायी ग्रंथराज सत्य हाच धर्म हे वचन शिरोधार्य मानणाऱ्या ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथात. म्हणूनच प्रत्येक भाग मनापासून ऐकावा असा, प्रत्येक विचार काळजात साठवून ठेवावा असा, प्रत्येक माहिती ऐकून एकमेकांना द्यावी अशी, प्रत्येक रहस्याची उकल अवश्य समजून घ्यावी अशी. सर्वसामान्यांसाठी, जाणकारांसाठी, सश्रद्धांसाठी, भाविकांसाठी घेऊन आलो आहोत अंतःचक्षु उघडणारा, अनाकलनीय रहस्याची फोड करणारा, आध्यात्मिक ज्ञानाचं भांडार खुलं करणारा महान हिंदू धर्मग्रंथ ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ. लेखक, तत्वचिंतक, मर्मबोधक, प्रेरणास्थान श्री Bhau महाराज तथा राजाराम दिगंबर सोनावणे. तेव्हा आवर्जून ऐका एकेका माहितीपूर्ण भागातून उलगडत जाणारे आध्यात्मिक रहस्याचे आश्चर्यकारक पदर, थक्क, रोमांचित, चकित करणारे ब्रह्मांडातले अद्वितीय चमत्कार, त्यांची कारणं, त्यांची लक्षणं, त्यांचे परिणाम, त्यांचे उपाय आणि आणखी बरंच काही. हा सगळा प्रचंड खजिना लाभेल ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथाच्या श्रवणातून. म्हणूनच तो आपणासाठी घेऊन आलो आहोत, कारण समस्त बांधवांनाही सखोल ज्ञान घडवणं हा आम्हाला नाथांचा आदेश आहे. भाविक विश्व अधिकाधिक समृद्ध होणं हाच आमचा यामागे उद्देश आहे. तेव्हा अवश्य अवश्य श्रवण करा श्री Bhau महाराज तथा राजाराम दिगंबर सोनावणे लिखित परमपावन ज्ञानसंचय ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ, ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ. धन्यवाद.
पहिल्या काळाचा कालावधी सुरू होण्या अगोदरच्या कालावधीमधील घडलेल्या घटना सोळा लाख चौतीस हजार वर्षे. श्री ब्रह्मांड अदृश्य शक्ती ही पूर्णपणे अदृश्य शक्ती असून ज्यांनी सर्व शक्ती निर्माण केल्या आहेत त्याच शक्तीने सर्व ब्रह्मांड आणि ब्रह्मांडामधील सर्व जीवसृष्टी निर्माण करून घेतलेली आहे. ह्या शक्तीने अनेक शक्ती आणि शक्तिदैवते निर्माण करून घेतलेली आहेत आणि पूर्ण ब्रह्मांडाचा कारभार बाकीच्या शक्तींकडून व्यवस्थितपणे सांभाळून घेत आहेत. ब्रह्मांड अदृश्य शक्ती सर्व नाश करणारी, सर्व विनाश करणारी शक्ती आहे.
या शक्तीने ब्रह्मांड निर्माण करवून घेतलेले आहे आणि ही शक्ती सर्व ब्रह्मांड चालवून घेत आहे आणि ही शक्तीच पूर्ण ब्रह्मांड नष्ट करणार आहे.
ॐ श्रीनाथ म्हस्कोबानाथ श्री राजा भाऊनाथ प्रत्यक्ष येऊनी अवतारात श्री राजा भाऊनाथांचे गुरु श्रीनाथ म्हस्कोबानाथ. दिव्यत्व एक शक्तीश्वर श्री राजा भाऊनाथ श्रीनाथ म्हस्कोबानाथ. तिन्ही एक संकट व विचार करुनी तेहतीस कोटी देवतांचा गुरु श्री शिवशंभो राजा रामेश्वर श्री राजा भाऊनाथांचा प्रत्यक्ष अरण्येश्वर. दरबार भावभक्ती व येणारे त्यांचा गुरु व श्री शिवशंभो राजा रामेश्वर श्री राजा भाऊनाथ. एक हजार पदव्या घेऊन पदवीत नाव श्री राजा भाऊनाथ. शिवशंभो श्री राजा रामेश्वर पृथ्वी संकट आत्मलिंग गुरुपौर्णिमा दिवशी आत्मलिंग बोलावलेली त्यांचा गुरु श्री शिवशंभो राजा रामेश्वर. श्री राजा भाऊनाथेश्वर बारा ज्योतिर्लिंगेश्वर बारा ज्योतिर्लिंग. शिवशंभो राजा रामेश्वर नवनाथ प्रकाश ह्या काळात घडलेला नवनाथांमधला श्री राजा भाऊनाथ. ॐ नमः शिवाय. श्री शिवशंभो राजा रामेश्वर.
श्री राजा भाऊनाथ श्रीनाथ म्हस्कोबानाथ आई जोगेश्वरी कान्हुबाईश्वरी श्री काळभैरवनाथ तात्या महाराज. पुण्येश्वरी दरबार येऊनी ब्रह्मांडपदी श्री शिव शंभो राजा रामेश्वर श्री राजा भाऊनाथ. तेहतीस कोटी व ब्रह्मांड पदवीचे श्री राजा भाऊनाथ, श्री राजा भाऊनाथ, श्री राजा भाऊनाथ.
हिंदू धर्म ब्रह्मांडपदी श्री हे आपलं आवडतं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
आरती सप्रेम म्हस्कोबानाथा, जय जय श्री राजा भाऊनाथा.
धन्यवाद.
आरती सप्रेम म्हस्कोबानाथा, जय जय श्री राजा भाऊनाथा.